नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras शहरात घरोघरी झाले महालक्ष्मी पूजन. महालक्ष्मी आरती करिता परिवार आला एकत्र. दिनांक दहा सप्टेंबर रोजी गौरी गणपती अर्थात महालक्ष्मीचे आगमन झाल्यानंतर काल दिनांक अकरा सप्टेंबर रोजी घरोघरी महालक्ष्मी पूजन व सायंकाळी होणाऱ्या आरतीकरिता परिवार एकत्र आला. शहरातील अनेक भागात महालक्ष्मी स्थापित झाल्या असून या उत्सवाकरिता सर्व परिवार एकत्र येऊन पूजन करण्याची परंपरा गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. अडीच दिवसाच्या उत्सवाची सांगता आज रात्री बारा वाजता होणार आहे. तर आजच्या दिवशी महालक्ष्मी बघण्याकरिता हजारो नागरिक घराबाहेर पडतात व दर्शन घेतात. दिग्रस शहरामध्ये शंभर वर्षापासूनच्या आधीपासूनची महालक्ष्मी उत्सवाची परंपरा आज सुद्धा अनेक परिवाराने कायम ठेवली आहे.
तुमको निस दिन सेवत, मैया जी को निस दिन सेवत, हर विष्णु धाता। ओम जय लक्ष्मी माता। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता। तुमको निस दिन सेवत, मैया जी को निस दिन सेवत, हर विष्णु धाता। ओम जय लक्ष्मी माता। उमा रमा ब्रह्माणी तुम ही जगमाता। मैया तुम ही जगमाता। सूर्य चंद्रमा ध्यावत, सूर्य चंद्रमा ध्यावत, नारद ऋषि गाता। ओम जय लक्ष्मी माता। दुर्गा रूप निरंजनी सुख संपत्ति दाता। सुख संपत्ति दाता। जो कोई तुमको ध्यावत, जो कोई तुमको तुमको निस दिन सेवत, मैया जी को निस दिन सेवत, हर विष्णु धाता। ओम जय लक्ष्मी माता। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता। तुमको निस दिन सेवत मैया जी को निस दिन सेवत हर विष्णु धाता। ओम जय लक्ष्मी माता। उमा रमा ब्रह्माणी तुम ही जगमाता। मैया तुम ही जगमाता। सूर्य चंद्रमा ध्यावत, सूर्य चंद्रमा ध्यावत, नारद ऋषि गाता। ओम जय लक्ष्मी माता। दुर्गा रूप निरंजनी सुख संपत्ति दाता। मैया सुख संपत्ति दाता। जो कोई तुमको ध्यावत, जो कोई तुमको ध्यावत, तुमको निस दिन सेवत, मैया जी को निस दिन सेवत, हर विष्णु धाता। ओम जय लक्ष्मी माता। ओम जय लक्ष्मी माता। मैया जय लक्ष्मी माता। तुमको निस दिन सेवत, मैया जी को निस दिन सेवत, हर विष्णु धाता. ओम जय लक्ष्मी माता. उमा रमा ब्रह्माणी तुम ही जगमाता. मैया तुम ही जगमाता. सूर्य चंद्रमा ध्यावत, सूर्य
हो, त्याच्या महालक्ष्मीची प्रतिकृती आहे.
नारद ऋषि गाता.
किती वर्ष झाले ते
दुर्गा रूप निरंजनी सुख संपत्ति दाता. जो कोई तुमको ध्यावत,
गणपतराव आरगडे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ. आमच्याकडील पारंपरिक पद्धतीने
महालक्ष्मी माता जवळपास दीडशे वर्षापासून आमचं सर्व चारी पाचही घरचे कुटुंब एकत्र येऊन दरवर्षी हा कार्यक्रम आम्ही साजरा करतो आणि मोठ्या उत्साहाने सर्व समाजातील, दिग्रसमधील सर्व लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहतात आणि आनंद साजरा करतो आणि असाच कार्यक्रम पुढे महालक्ष्मीच्या कृपेनं होत राहावा अशी विनंती करतो.
गौराई आगमनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या इथे जवळपास एकोणीसशे तीस पासूनच्या हे महालक्ष्मीचं जी स्थापना आहे ती करण्यात आलेली आहे आणि वळसा येथे जे काही महालक्ष्मी आहेत, देवी आहेत, त्यांची प्रतिकृती आमच्या इथच्या महालक्ष्म्यांमध्ये आहे आणि अविरत एकोणीसशे तीस पासून आम्ही आमच्या घरी महालक्ष्म्या बसवतो.
आज संभाजीनगर येथे देवानंद लक्ष्मणराव मोरे, प्रणित देवानंद मोरे, गजानन बापूराव मोरे आमच्या इथं महालक्ष्मीचं आयोजन सव्वाशे वर्षापासून करण्यात येत आहे. त्यानिमित्तानं सहकुटुंब, सहपरिवार, मित्रपरिवार, पाहुणे मंडळी हे सर्व आम्ही या उत्सवात सहभागी राहतो. सगळे आनंदानं तीन दिवस आम्ही या ठिकाणी एकमेकाचे कामं करतो. सगळे सगळेजण सगळेच कामं मोठ्या आनंदाने, मन मोठ्या कौतुकाने या ठिकाणी हा सोहळा आम्ही पार पाडतो. आणि आमच्या घरी आलेले गौराईचं तिला नैवेद्य दाखवून, प्रसाद देऊन या गौराईचा आनंदात आम्ही पूजन करतो. आणि तिसऱ्या दिवशी सर्व मित्रपरिवारांना या सणाचा, तीर्थप्रसादाचा लाभ व्हावा मिळावा म्हणून आम्ही तिसऱ्या दिवशी सर्वांना जेवणाचं आयोजन करतो. जय लक्ष्मी माता की जय.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.